माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत तर लाभ बंद, आधार प्रमाणीकरण करा. Sanjay gandhi श्रावण योजना DBT प्रणालीद्वारे लाभ. 84,219 लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण बाकी. लोकमत न्यूज नेटवर्क, अकोला. Sanjay gandhi निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत निराधार लाभार्थ्यांना दरमहा मिळणारी लाभांची रक्कम यापुढे DBT प्रणाली अंतर्गत थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी लाभार्थ्यांनी नोंदणी आणि आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. मात्र जिल्ह्यातील 1,32,482 लाभार्थ्यांपैकी 84,219 निराधार लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण होणे अद्याप बाकी आहे. त्यामुळे संबंधित लाभार्थ्यांनी आधार नोंदणी तातडीने न केल्यास महिन्याला मिळणाऱ्या रकमेचा लाभ भविष्यात बंद होण्याची शक्यता आहे. Sanjay gandhi निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेत निराधार लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपयांचे अर्थसहाय्य दिले जाते. ही रक्कम आता DBT प्रणालीद्वारे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार असल्याने लाभार्थ्यांनी संबंधित तहसील कार्यालयात आवश्यक कागदपत्रे सादर करून नोंदणी करणे आणि आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. शासनाच्या आदेशानुसार आधार प्रमाणीकरण न केल्यास यापुढे संबंधित निराधार लाभार्थ्यांच्या खात्यात लाभांची रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे आधार प्रमाणीकरण बाकी असलेल्या लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण न केल्यास खात्यात जमा होणारी रक्कम भविष्यात बंद होण्याची शक्यता आहे. योजना निहाय लाभार्थ्यांची संख्या. जिल्ह्यातील सातही तालुक्यात Sanjay gandhi निराधार योजनेअंतर्गत 54,166 आणि श्रावणबाळ योजनेअंतर्गत 78,316 अशा एकूण 1,32,482 निराधार लाभार्थ्यांची संख्या आहे. त्यापैकी 84,219 लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण अद्याप बाकी आहे. 48,263 लाभार्थ्यांनी प्रमाणीकरण पूर्ण. जिल्ह्यात एकूण 1,32,882 लाभार्थी असून त्यापैकी 48,263 लाभार्थ्यांनी आधार प्रमाणीकरण केले. उर्वरित 84,219 लाभार्थ्यांचे अद्याप बाकी आहे. Sanjay gandhi निराधार योजना व श्रावणबाळ योजनेअंतर्गत जिल्ह्यातील लाभार्थ्यांनी संबंधित तहसील कार्यालयात नोंदणी आणि आधार प्रमाणीकरण करणे आवश्यक आहे. तातडीने आधार प्रमाणीकरण न केल्यास भविष्यात दरमहा मिळणारा लाभ बंद होण्याची शक्यता आहे. गौरी धायगुडे, तहसीलदार, Sanjay gandhi निराधार योजना, जिल्हाधिकारी कार्यालय. धन्यवाद. पुष्पा आहे. दिव्यांग एकता चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अंधरुणात खेळलेल्या दिव्यांग मुलीला आई आजीने विष देऊन मारले. ठाण्यात अंगावर काटा आणणारी भयंकर घटना. ठाणे, दिनांक 24, प्रतिनिधी.
अंथरुणात खिळलेल्या एका 17 वर्षीय दिव्यांग मुलीला तिच्याच आईने आणि आजीने 20 फेब्रुवारी रोजी विष देऊन ठार मारले असल्याची घटना ठाण्याच्या नौपाडा गावदेवी परिसरात घडली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून नौपाडा पोलिसांनी मुलीच्या आजीला आज ताब्यात घेतले असून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान रात्री 1:30 वाजता मृतदेह चारचाकीमधून घेऊन जाताना CCTVमध्ये घटना कैद झाली आहे. मुलीची हत्या केल्यानंतर त्याच दिवशी रात्री 1:30 वाजता चादरीमध्ये गुंडाळून एका खाजगी चारचाकी गाडीमधून घेऊन जात होते. दरम्यान शेजारी राहणाऱ्या एका व्यक्तीचा हा प्रकार लक्षात आल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी चौकशी केली असता मुलीला उपचारासाठी आम्ही गावी घेऊन जात असल्याचे आजीने सांगितले. दरम्यान शेजाऱ्यांना संशय आल्याने त्यांनी नौपाडा पोलिसांना या घटनेची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. 20 फेब्रुवारी रात्री मुलीला घेऊन जात असल्याचे CCTVमध्ये समजताच पोलिसांचा संशय आणखी बळावला. त्यानंतर पोलिसांनी आजीला ताब्यात घेतल्यानंतर सातारा येथे मूळ गावी मुलीवर अंत्यसंस्कार केल्याची कबुली आजीने दिली. धन्यवाद.